सर्वसाधारणपणे मोबाईल फोन ही प्रत्येक नागरिकाच्या जिव्हाळ्याची बाब असून मोबाईल फोन सध्या गरजेचं उपकरण झालं आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडून मोबाईल फोन कुठेतरी विसरणं, पडून गहाळ होणं अशा बाबी होतात. त्याबाबत खोपोली पोलीस ठाण्याकडे सन दोन हजार तेवीस आणि सन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गहाळ झालेल्या मोबाईल फोन्सच्या दाखल झालेल्या तक्रारींचा पुन्हा एकदा नव्याने आढावा घेण्यात आला आणि एक सर्वंकष माहिती राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये असे गहाळ झालेले मोबाईल फोन्स हे पुन्हा ट्रेस करण्यात आलेत आणि पोलीस ठाण्याकडे दाखल असलेल्या तक्रारींमधील गहाळ झालेले मोबाईल फोन्स हे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणांहून सुमारे पन्नास मोबाईल फोन्स हे परत मिळवण्यात खोपोली पोलिसांना यश प्राप्त झालंय. सदर मोबाईल पुन्हा हस्तगत करण्यात आलेल्या मोबाईल फोन्सची एकूण किंमत ही साडेआठ लाख रुपये इतकी होत असून सदरचे मोबाईल फोन्स हे आज रोजी खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीनं मूळ तक्रारदार किंवा गहाळ झालेल्या मोबाईल फोन मालकांना रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या उपस्थितीत परत करण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी उपविभागीय अधिकारी खालापूर विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरामळे, पोलीस शिपाई अमोल राठोड यांनी ही कामगिरी बजावली आहे.
कंपन्यांचे पन्नास मोबाईल्स आहेत. यामध्ये काही मोबाईल्स असे आहेत की जे क गुन्ह्यामध्ये क ज्यांच्यामध्ये गुन्हे नोंद आहेत आणि काही मोबाईल्स जे आहेत हे जे आपले क नागरिकांच्याकडनं गहाळ झाले यात्रेमध्ये, बाजारामध्ये, याच्यामध्ये कुठं पडला, काय झाला आणि मिळाला नाही. तरी मोबाईल जे आहेत या आमच्या खोपोलीच्या टीमनी आणि विशेषतः पोलीस कॉन्स्टेबल राठोड आणि देवकाते यात आणि त्यांना नियंत्रित करणारे श्री पी एस I Varambale आणि एक सिनियर पी I Raut यांनी हे पन्नास मोबाईल जे आहेत हे टेक्निकल ॲनालिसिस करून प्राप्त केलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे की म्हणजे आपला मोबाईल हा प्रत्येकाला जीव की प्राण असतो आणि तो मोबाईल हरवल्यानंतर माणूस हा हतबल होतो. एक त्याचा त्याच्यामध्ये डेटा असतो, बरेचसे काही रेकॉर्ड्स असतात त्याचे, त्यामध्ये इवन अकाउंटचे डिटेल्स असतात. अशा परिस्थितीमध्ये त्याचा मोबाईल परत मिळवण्यासाठी त्याची धडपड असते आणि अशा याच्यामध्ये खोपोली पोलिसांनी आमच्या या पन्नास लोकांचे, म्हणजे त्यामध्ये महिला भगिनी पण आहेत, त्यांचे मोबाईल्स हे प्राप्त परत म्हणजे एक रिकवर केलेले आहेत. आणि आपल्या समक्ष आता या महिला भगिनी आणि बाकी लोक आहेत त्यांना आता आपण काही मोबाईल्स देऊ. हे पन्नास मोबाईल जे आहेत हे एक आपण टेक्निकल ॲनालिसिस करून आपण प्राप्त केलेले आहेत.